ठिकाणाहून येतात. इकडे पुण्यातल्या हडपसर पोस्ट ऑफिसमध्ये आज कोरोना योद्ध्यांना आगळी वेगळी मानवंदना दिली जाते. आज कोरोना वॉरियर्सचं लसीकरण सुरू झालं. हडपसर पोस्टामध्ये आज कोरोना योद्धे, सीरम संस्था यांचे स्टॅम्प आणि तिकीटं लावून पत्र पाठवण्याचा एक वेगळा उपक्रम इथे राबवण्यात आला. यात अनेक तिकीट संग्राहक सहभागी झाले होते. दहा रुपयात देशात तर बारा रुपयात जगात कोरोना वॉरियर्सचं तिकीट लावून तुम्ही पत्र पाठवू शकता आणि कोरोना वॉरियर्सना तुम्ही दादही देऊ शकता. अद्वैत मेहता आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अद्वैत, पुणेकर आपल्या वेगवेगळ्या वैशिष्ट्यांसाठी प्रसिद्ध आहेत. कौतुक केलं पाहिजे, एक वेगळा प्रयत्न स्टॅम्प लावून कोरोना वॉरियर्सना त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा.
बरोबर बरोबर मिलिंद, हडपसरमध्येच सिरम इन्स्टिट्यूट आहे आणि हडपसरच्या पोस्ट ऑफिसने हा आगळा उपक्रम राबवलेला आहे आणि आज लसीकरणाला सुरुवात झाली आणि जास्त ठिकाणी सिरमचीच लस आहे कोविशिल्ड, त्यामुळे एक सिरमला आणि या सगळ्या कोरोना योद्ध्यांना दाद म्हणून हा उपक्रम राबवला जातोय. जर आपण बघितलं तर अत्यंत आकर्षक असे जे स्टॅम्प्स आहेत, तिकीट आहेत वेगवेगळी, ती तयार करण्यात आलेली आहेत आणि आज जे पण टपाल इकडून रवाना होईल त्या टपालावरती अशा पद्धतीनं जो कोरोना योद्ध्यांचा स्टॅम्प आहे तो लावला जाईल. बघा आता इथं सिरम इन्स्टिट्यूट असं म्हटलेलं आहे, हां, त्यामुळे हे जे टपाल जाईल ते या स्टॅम्पने जाईल. अत्यंत आकर्षक अशा पद्धतीनं काही प्लाझ्मादाता यांना सुद्धा दाद दिली जाते, असे कव्हर करण्यात आलेले आहेत. त्याच्यावरती पण जर आपण बघितलं तर कोरोना योद्धा असा हा स्टॅम्प लावला दहा रुपयाचा आणि हा देश देशभरात कुठेही जाईल. बारा रुपयाचा जर स्टॅम्प लावला तर जगभरात कुठे जाईल. आपल्यासोबत या उपक्रमाविषयी बोलण्याकरता काही नागरिक आहेत, काही तिकीट संग्राहक आहेत. काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
अ, कोरोना योद्ध्यांवरती आत्तापर्यंत भारताने चार स्टॅम्पचा एक सेट काढलेला आहे. कोरोना पॅन्डेमिक आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आणि कोरोना योद्ध्यांमुळेच आज आपण आहोत. त्यांना सलाम करण्यासाठी भारत देशाने फिलेटलीच्या दृष्टीने कि- किंवा दुकानातून किंवा पोस्टाने त्यांना सलाम करण्यासाठी हे चार स्टॅम्प्स काढलेले आहेत. आणि अभिमानाची गोष्ट अशी आहे की हे जे वॅक्सिन आलं आहे त्या वॅक्सिनमध्ये आज पुणे शहरामध्ये सिरम इन्स्टिट्यूटचा सिंहाचा वाटा आहे, त्यामुळे आज वॅक्सिनेशन सुरू होत आहे. तर त्याच्यासाठी त्याला कोमोमोरेट करण्यासाठी एक कॅन्सलेशन सुद्धा सिरम इन्स्टिट्यूटच्या
म्हणजे काय करणं अपेक्षित लोकांनी काय करायचं इथं येऊन?
नाही, या यामध्ये कसं आहे की तुम्ही स्टॅम्पवर जर लावलात पो पो- पत्रावरती तर तुम्हाला हे आजचं सिरम इन्स्टिट्यूटचं स्पेशल कॅन्सलेशन मिळेल आणि ते कॅन्सलेशन हे त्यांना सलाम या दृष्टिकोनातून किंवा त्यांना एक अ, आपण म्हणतो की दाद देण्याच्या दृष्टिकोनातून केलेले आहे.
तुम्ही सांगा या उपक्रमाबद्दल, तुम्ही सहभागी झालेला त्या उपक्रमाबद्दल काय वैशिष्ट्य आहे?
अ, माझे हे वैशिष्ट्य हे बघा, हे आठ कवर्सचे मी प्रिंटिंग केलेलं आहे प्रायव्हेट आणि यामध्ये स्टोरी बघित स्टोरी सांगितलेलं आहे पूर्ण. हा पहिला म्हणजे स्टार्टिंग पॉईंट आहे वुहानचे.
त्यांच्यानंतर हे जे स्ट्रक्चर सापडलं होते को- कोरोनाचे आणि त्यांचे नाव आम्ही दिले, म्हणजे आम्ही म्हणजे माणसाला दिले कोविड नाईन्टीन म्हणून. त्यानंतर पूर्ण वर्ल्ड लॉकडाऊन झाले. त्याच्यानंतर इंडिया लॉकडाऊन झाले.
करेक्ट
लॉकडाऊनमध्ये हे सगळं लोक हिरो आले.
करेक्ट
ओके. त्यानंतर ही पहिली वॅक्सिन ज्यांना परमिशन मिळे मिळाले फायझरच्या आणि ही पहिली लेडी you केमध्ये ज्यांना वॅक्सिन दिलेलं आहे.
म्हणजे अख्खा वॅक्सिनचा जो प्रवास आहे किंवा कोरोना व्हायरस पासून ते कोरोनाची लस मिळेपर्यंत हा अख्खा प्रवास आपण हे केलेला आहे आणि हा आता आपण स्टॅम्प लावून पाठवणार आहात.
ते ते हो. हा, हो हो या पा पाठवणार किंवा माझ्या कलेक्शनसाठी ठेवणार. हो हो.
मिलिंद, स्वतः तुम्ही कलेक्शन पण करू शकता, तुमच्या संग्रही अत्यंत. तुमचं नाव काय?
मनोज.
मनोज. मनोज यांनी तर खूप वेगळा उपक्रम केलेला आहे. पूर्ण कोरोनाचा पहिला पेशंट वुहानला जिथं सापडला किंवा विषाणू सापडला तिथून ते आज लस येईपर्यंत हा सगळा प्रवास जो आहे तो या छापलेल्या पाकिटावरती आणि त्याला या कोरोना योद्ध्यांचं जे स्टॅम्प आहे ते लावलेलं आहे. अत्यंत एक वेगळा उपक्रम आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही स्वतःच्या वैयक्तिक संग्रहाकरता सुद्धा हे करू शकता किंवा तुम्ही टपाल टपाल जे आहे ते आपल्या मित्रांना किंवा नातेवाईकांना जे पाठवाल तर कोरोनाचा स्टॅम्प लावून तुम्ही एक वेगळी दाद किंवा मानवंदना जी आहे ती देऊ शकता.
खरंय, पाठवू शकतो. बरोबर आहे.
तो सुरुवातीला म्हणाला तसं पुणेकर वेगळेपण किंवा हे जे आहेत ते ते हे करण्यात माहीर आहेत, त्याची ही झलक आहे. आज सगळीकडं कोरोना योद्ध्यांनाच पहिल्यांदा लस दिली जाते.
खरंच एक वेगळेपण पुणेकरांनी जपलंय. या या वेगळेपणाकरता पुणेकरांचं कौतुक. आणि जी वॅक्सिनेशनची म्हणजे लसीकरणाची मोहीम पुण्यात राबवली जाते त्यासाठी तमाम पुणेकरांना, पुण्यातल्या कोरोना योद्ध्यांना शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, जरी वॅक्सिनेशन सुरू झालं असलं तरी मास्क मात्र बांधा. मास्क वापरणं अजूनही बंधनकारक आहे, आवश्यक आहे तुमच्या स्वतःकरता. इकडे कोरोनाच्या महामारीनं आपल्याला सगळ्यांना स्वावलंबी होण्याचा मार्ग दाखवला. आता संपूर्ण देश या आपत्तीशी एकत्रित सामना करतो आहे. कोरोनाला प्रतिबंध करणाऱ्या लसीची घोषणा झाली आणि आता लस द्यायला सुरुवातही झाली. आता आपल्या सगळ्यांचं योगदान महत्त्वाचं आहे. या माध्यमातून या विषाणूला मात देण्यासाठी आपल्याला एक पाऊल पुढे टाकायचं आहे. या मोहिमेत नेटवर्क एटीन सुद्धा आपल्यासोबत सहभागी आहे. जोपर्यंत सगळे सुरक्षित होत नाहीत तोपर्यंत कोणीही सुरक्षित नाही. आणि म्हणूनच आपल्याला संजीवनी मोहिमेच्या अंतर्गत हे निश्चित करायचं आहे की लसीकरण हा प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे.